महोदयांनी सांगितलं, माझं मंत्र्यांना विनंती आहे, तुमचं उत्तर येईपर्यंत माहिती घ्या. तुमचा करारच संपलाय, 2023लाच करार संपला, तो परत रिन्यू झाला नाही. रिन्यू न झाल्यामुळे आता त्या विद्यार्थ्यांची पात्रता आहे का? तुमच्या उत्तरात द्या, माहिती घ्यावी त्यांनी. आहे आहे, आपण माहिती घ्या, मी फार जबाबदारीने बोलतोय. त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये. हा हा आहे ना, तुम्ही शासकीय विद्यालयाचं लिहिलंय नाही त्यात, प्रवीण तुमचा प्रस्ताव आहे त्याच्यावरच बोललोय मी. हा मग आहे ना, मगाशी श्रीकांत भारती बोलले ना, महाविद्यालय मेडिकल कॉलेज मंजूर झाली, 6 मेडिकल कॉलेज मंजूर झाली. मग मी तेच सांगितलं ना, त्याच्यावरच मी बोललोय की तुम्ही मेडिकल कॉलेज जी मंजूर केली, मागची 3 होती, आता नवीन 3 केली, त्यामध्ये सातारा होतं. सातारचा करार जो आहे 12 केले असाल, 25 करा, आमचं काही म्हणणं नाही, केंद्र सरकारने सुद्धा योजना राबवलेली आहे. पण मी जे सांगितलेलं आहे त्या योजना राबवताना मंत्री महोदय आपण मला सांगितलेलं वाटलं, मी लेखी पत्र आपल्याला देतो, आपण त्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणाने चौकशी करावी, मला त्याच्यापर्यंत माहिती द्यावी आणि तशा पद्धतीची माहिती जर माझी चुकीची असेल तर मी पटलावरचं विधान मागे घेईल. परंतु हे जर विषय मी गांभीर्याने दिला असेल, गांभीर्याने सांगितलं असेल की तुमचा करारच संपलेला आहे आणि करार जर संपला असेल तर ते विद्यार्थी तुमचा परत करार जर झाला नसेल तर ही प्रशासनाची चूक आहे का जाणीवपूर्वक केलं गेलंय याचा खुलासा करणं गरजेचं आहे ना. आणि म्हणून तशा पद्धतीचा खुलासा व्हावा, कारण ते 100 विद्यार्थी जे आहेत.